नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्वसामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी होऊ शकतो थोडा तरी फायदा. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उत्पन्न झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उत्पन्न झाला. मागच्या तीन चार महिन्यापासून कांद्याच्या बाजारभावात तेजीची अपेक्षा बाळगणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील हा यक्ष प्रश्न आहे. हवालदिल झालेला कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, कारण चाळीतला कांदा आता खराब व्हायला लागलाय. कारण चाळीतला जो या ठिकाणी कांदा आहे तो त्या ठिकाणी जो आहे तो नासत तर आहे, परंतु त्याला कोंब फुटत आहेत. आणि त्याचबरोबर या जो कांद्याचा आपण विचार करत आहोत तर हा कांदा वजनाला सुद्धा घटला, त्याला काजळी सुद्धा लागली. मग अशा परिस्थितीमध्ये आणखीन किती दिवस आम्ही थांबायला पाहिजे? अखेर कोणती आहे कांदा विक्री करण्याची योग्य वेळ, ज्याच्यामुळे जास्त या ठिकाणी नाही, कमीत कमी थोडाफार तरी होऊ शकेल आमचा फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो यक्ष प्रश्न आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे आमचा थोडाफार तरी या ठिकाणी होऊ शकेल फायदा. हवालदिल कास्तकार बांधवाचा हा आर्त सवाल आहे. याच प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो बाजारभाव बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे रुपयापर्यंत पोहोचलाय. पण इथून पुढचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो काही गोष्टी ह्या योग्य पद्धतीनं होणार आहेत. जसं की बांगलादेश हा कांद्याची खरेदी पंधरा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा सुरू करणार आहे. दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये पितृपक्ष सुरू झाल्यामुळे व त्या ठिकाणी गणपती विसर्जन झाल्यामुळं आपल्या सर्वांना कांद्याची मागणी वाढताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर खरीप हंगामातील कांदा लागवड व कांदा उत्पादन या दोन्हीमध्ये प्रचंड घट आहे. तर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला दोन हजार पार तर नक्की जाताना दिसणार आहे. पण बिहारच्या निवडणुका समोर आहेत, याच्यामुळं सरकार महागाईला वाढू देणार नाही आणि त्यामुळं कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार आटोकाट प्रयत्न करणार आहे. या जर गोष्टीचा या ठिकाणी विचार केला तर लक्षात घ्या कास्तकार बांधवांनो की कांद्याचा बाजारभाव वाढणार पण प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून कांद्याचा बाजारभाव पुढील एका महिन्यापर्यंत आपल्याला पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करायचा विचार आमचा आहे तर कसं करावं? तर तुम्हाला सांगतो कांदा विक्री करण्याची योग्य वेळ आहे मित्रांनो अठराशे ते दोन हजार. अठराशे ते दोन हजाराच्या आसपास कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी थोड्या थोड्या तेजीवरती कांदा विकत चालावा, ज्यामुळे होईल आपला फायदा. यंदा बिहारच्या निवडणुकामुळे कांदा बाजारभाव तीन हजार पार जाण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, म्हणून सावध पवित्रा घेत असताना थोडा थोडा कांदा विकणं आपल्यासाठी फायद्याचा सौदा या ठिकाणी ठरू शकतो. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओज करा लाईक, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओज करा शेअर आणि चॅनल आणखीन सबस्क्राईब केलं नसेल जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.